भयकथा, शेतातल्या आमराईतील हडळ. ग्रामीण पार्श्वभूमी, हळूहळू वाढणारा ताण आणि भयानक शेवट. कथावाचक हळू आवाजात. रात्रीचे दहा वाजले होते. गावात सगळीकडे शांतता होती. फक्त बेडकांचा किर्र आवाज आणि दूरवर कुणीतरी कुत्रं भुंकत होतं. त्या शांततेत गणू आपल्या शेतातला पंप बंद करायला निघाला. वाऱ्याचा सुसाट आवाज, पावलांचे आवाज. गणूच्या शेताच्या मागे होती एक जुनी आमराई. लोक म्हणायचे, त्या आमराईत हरळ वास करते. पण गणूला असं काही मान्य नव्हतं. तो मनातच हसला. हरळबीड काही नसतं रे. सगळं लोकांचं अफवा आहे. दृश्य, आमराईच्या फांद्यांवर वारा सळसळतो. गणू पंपापाशी पोचला. हातात टॉर्च होता, पण अचानक प्रकाश लुकलुकू लागला. अरे देवा, आता बॅटरी संपतेय का? तो पुटपुटला. तेवढ्यात मागून हळू खसखस आवाज आला. जणू कुणीतरी झाडांमधून चालत होतं. गणू मागे वळला. कोणीच नाही. फक्त वारा आणि पानांची सळसळ. थोडं शांत संगीत, तणाव वाढतो. तो पुन्हा कामाला लागला. पण अचानक झाडावरून एक पांढरी साडी घातलेली बाई खाली उतरली. तिचे केस गुंतलेले, डोळे लाल आणि ओठांवर विचित्र हसू. गणूच्या अंगावर काटा आला. ती बाई थरथरत्या आवाजात म्हणाली, गणू, इथं कोणी येत नाही. मग तू का आलास? भयानक संगीत, ढगांचा कडकडाट. गणू घाबरून मागे सरकला. कोण आहेस तू? बाईचा आवाज बदलला, करकरीत झाला. मी या आमराईची रखवाली करते. पण माणसांना नाही आवडत माझं पहारं करणं. ती अचानक हवेत तरंगली. गणूने किंचाळत टॉर्च खाली फेकला आणि धावत सुटला. पण आमराईतून बाहेर पडतानाच तिचा पांढरा हात त्याच्या खांद्यावर आला. किंचाळीचा आवाज, वारा जोरात सुटतो. गणू ओरडला, वाचवा. पण गावात कुणी ऐकलं नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी लोकांना गणूचा टॉर्च सापडला. पण गणूचा काहीच पत्ता लागला नाही. तेव्हापासून गावकरी म्हणतात, रात्री जर कुणी आमराईजवळून गेलं तर एक बाईचा आवाज ऐकू येतो, गणू, अजून पंप बंद केलास का? कथावाचक हळू आवाजात. रात्र झाली की त्या आमराईत अजूनही एक पांढरी साडी झुळझुळते. कदाचित तीच हरळ किंवा गणूचं सुटलेलं भय. शेवटचा स्क्रीन टेक्स्ट. काही ठिकाणं रात्र झाल्यावर शांत नसतात.
ती फक्त तुमच्याकडे बघत असतात.